मित्रमैत्रिणींनो नमस्कार, मी Mukta Kadam. मला एक सांगा, आपला महाराष्ट्र ओसाड आहे का? आपल्या महाराष्ट्रामध्ये काहीच पिकत नाही? आपल्या महाराष्ट्रातले सगळे शेतकरी कंगालच आहेत का? किंवा आपल्या महाराष्ट्रामध्ये जे शेतकरी त्रासामधून जात आहेत, शेतकऱ्यांवर जे संकट आलेले आहेत, ते संकट सोडवण्यासाठी म्हणून जे मंत्रालय आहे, कृषी मंत्रालय, ह्या मंत्रालयाचे मंत्री हे आता असं बोलायला लागलेले आहेत की जणू काही आपल्या महाराष्ट्रामधला सगळा कृषी क्षेत्राचा जो काही भाग आहे तो ओसाड आहे. आपले कृषी मंत्री Manikrao kokate काल असं म्हणाले, कृषी मंत्रीपद म्हणजे ओसाड गावची पाटीलकी. म्हणजे ते कृषी मंत्री आहेत आणि ओसाड गाव म्हणजे कृषी मंत्रालय आणि त्याचे पाटील ते आहेत. म्हणजे थोडक्यात त्यांना म्हणायचं आहे की ह्या कृषी मंत्रालयामधून जो माझा पगार आहे की नाही, जवळपास 3,40,000, त्याच्या वरचं काही मिळत नाही, है ना. हे असं केव्हा म्हणतात मंत्री? जेव्हा आपला पगार, आपलं पेमेंट, भत्ता हे सगळं सोडून वरचा पैसा जर खायला मिळत असेल ज्या खात्याकडून, त्याला म्हणतात सुपीक गाव. पण कृषी मंत्रालय असं मंत्रालय आहे की फार वरचा पैसा मिळत नाही. अर्थात खाणारे खातात. आता आपल्या मुंडे साहेबांनी काय केलं, अंजली दमानिया यांनी सगळे त्यांचे कांड बाहेर काढलेच ना, की त्या वेगवेगळ्या कृषी उत्पादनामध्ये त्यांनी कसा पैसा खाल्ला, हार्वेस्टरमध्ये कसा पैसा खाल्ला. ते झाल्याच्या नंतर आता Manikrao kokate हे म्हणतायत की ओसाड गावची पाटीलकी आहे, म्हणजे हे गाव अत्यंत ओसाड आहे आणि मला काय वरून पैसे खायला नाही भेटत बाबा. म्हणजे जणू काही हे मंत्री झाले किंवा हे आमदार झाले तर तिथे त्यांना वरून पैसे खायसाठीच आपण त्यांना पाठवलेलं आहे आणि त्यांना खायला मिळत नाही वरून पैसे. हे त्यांचं दुःख आहे, ह्याचा त्यांना त्रास होतोय आणि ही खदखद जी आहे ना, नाराजी, ती ते बोलून दाखवत आहे. ते म्हणतात जबरदस्तीने मला हे खातं दिलं, म्हणजे बाबा निवडून ज्या खात्यामधून काहीच पैसा खायला भेटणार नाही ते खातं मला मुद्दामून दिलं. ते म्हणाले मुद्दामून मला हे खातं दिलं. ही यांची जर का बेसिक समज असेल सत्तेमधल्या लोकांची तर या राज्याचं अवघड आहे. कारण आपल्या राज्यामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांनी एक आदर्श घालून दिलाय की शेतकऱ्याच्या भाजीच्या देठाला सुद्धा धक्का लागणार नाही असं काम करा. शिवाजी महाराजांनी शेतकरी जे अडचणीत होते त्यांना एक्स्ट्रा मदत दिली, दुष्काळ होता तर पैसा दिला, पिकलं नाही तर काही वसूल करू नका असं सांगितलं. इतका संवेदनशील आपला राजा एक होऊन गेला. आणि त्याच राज्यामध्ये आज हे कृषी मंत्री आहेत, हे स्वतः पगार घेतात, हे रिटायर झाल्याच्या नंतर यांना पेन्शन सुद्धा मिळणार आहे. जितके वेळा आमदार होते तितक्या वेळचे 50,000 प्रति महिना प्रत्येक वेळचे धरून. आणि तरीही हे नाराज आहे कारण यांना वरून पैसा खाता येत नाही.
इतके नीतिशून्य लोक आपण तिथे बसवलेले आहेत, आपण निवडून दिलेले आहे. ही त्यांची चूक नाही आहे, ते तसेच होते, त्यांचा स्वभाव तसाच होता, ते तिथे गेले म्हणून नाही बदलले. ही चूक आपली आहे की आपल्याला कळलंच नाही की इतके इनसेन्सिटिव्ह लोक आपण तिथे पाठवत आहोत. कसं काय विकास करणार आहेत ते या राज्याचा आणि कसं काय भलं करणार आहे शेतकऱ्याचं. Sharad pawar कृषी मंत्री असताना ते म्हणायचे की या राज्यातल्या शेतकऱ्यांना, प्रत्येक शेतकऱ्याला असं वाटेल की माझ्या पिकाला भाव मिळतोय, मला न्याय होतोय, माझ्यासोबत काही चुकीचं होत नाहीये, असं राज्याने कारभार करावा असं Sharad pawar म्हणाले. आज अनेकांना Sharad पवारांची आठवण येते. लोक म्हणायला लागलेले आहेत एकच कृषी मंत्री होऊन गेलेला भारी, तो म्हणजे Sharad pawar. कारण की आजपर्यंतची देशातली सगळ्यात मोठी कर्जमाफी Sharad pawar कृषी मंत्री असताना केलेली आहे, 70,000 कोटी रुपयाची. त्या काळामध्ये त्यांनी जे काही रेकॉर्ड्स केलेले आहेत, वर्ल्ड बँकेने सुद्धा त्याचं हे केलेलं आहे, कौतुक केलेलं आहे. ते रेकॉर्ड बिकॉर्ड तोडायचं तर सोडूनच द्या, शेतकऱ्यांप्रती काय संवेदनशीलता होती त्यांच्या मनामध्ये ना. आज हे लोक काल परवाच्या दिवशी म्हटले का ढेकळाचे पंचनामे करायचे का, सगळ्या लोकांनी तर पीक काढून नेले. अरे लोकांनी पीक नाही काढून गेले, तुमच्या पंचनाम्यासाठी त्यांनी उरलं सुरलं पीक पण तिथेच ठेवायचं होतं का शेतामध्ये? जर शेतीमधलं तुम्हाला काहीच कळत नाही तर कशाला झाले कृषी मंत्री? पहिल्याच दिवशी सोडायचं होतं. एक तर ओसडगावची पाटीलकी आहे, मला काय वरून पैसा मिळणार नाही, 3.5 लाख रुपये फक्त मिळेल महिन्याला, त्याच्यामुळे कशाला मला दुसरं कोणाला तरी द्यायचं होतं. आणि नसेलच तुमच्याकडे कोणी प्रामाणिक तर राज्यामध्ये काय प्रामाणिक लोकांची कमी नाही आहे. कोणीही केलं असतं हे काम. एखाद्या साध्या फक्त प्रामाणिकता ज्याच्या अंगी आहे ना त्याला जर का सांगितलं असतं ना की कृषी मंत्र्यांचं काय काम असतं, केलं असतं त्यांनी. तुमच्या तोंडाकडे पाहून वाटत नाही की तुम्ही काही काम करत असाल किंवा तुमची काही करायची इच्छा आहे. बरं, हे कृषी मंत्र्यांनी हे बोलल्याच्या नंतर त्यांच्या पक्षाचे मुखिया Ajit pawar साहेब यांनी निदान त्यांना समज द्यायची होती की नाही, हे असा विचार करणं चुकीचं आहे, हा विचार कधीच खपवून नाही घेणार, हे चुकीचं बोललेले आहे. हे बोलायचं सोडून Ajit pawar काय म्हणतात, शेतकऱ्यांसाठी असं बोलू नये असं ते म्हणाले, पण पुढे ते म्हणतात की कोकाटे साहेबांना मनात काही ठेवता येत नाही, इतकं मनातलं बोलून नसतं दाखवायचं. म्हणजे थोडक्यात त्यांना म्हणायचं आहे की हा असा विचार करणं काही हरकत नाही, तो विचार मनात ठेवा, बोलून नका दाखवू. म्हणजे तुम्ही पण तुमच्या मनामध्ये काय आहे हे सांगितलंच की तुमच्या मनात पण हेच आहे की हा कृषी खातं हे ओसाडगावचं पाटीलकी आहे, म्हणजे त्याच्यातून काय पैसा खाता येत नाही, जसं काही तुम्हाला तिथे पैसे खायसाठीच बसवलेलं आहे.
या सगळ्या मंत्र्यांच्या खिशामध्ये जो पगार जातो तो तुमच्या आमच्या खिशातून जातोय. मित्रमैत्रिणींनो, ही साधी छोटी पेन्सिल जरी तुम्ही घेतली 5 रुपयाची तरी त्याच्यातला अर्धा रुपया 50 पैसे हे सरकारकडे जातात. म्हणजे एवढ्या छोट्या गोष्टीचा विचार करा. वही घेतली तर त्यातले 18 रुपये सरकारकडे जातात. आपण प्रत्येकजण त्यांचा पगार भरतोय आणि ते लोक आपल्याबद्दल काय विचार करतात? अहो, असं बोलायचं नसतं, असं मनात ठेवायचं. म्हणजे तुमच्या बेसिकमध्ये खूप मोठा प्रॉब्लेम आहे. तुमच्या बेसिकमध्ये हे असायला पाहिजे की आपण इथे आलेलो आहे कारण आपल्याला काहीतरी काम करायचं आहे. एक काळ होता जेव्हा लोक राजकारणामध्ये जायचे कारण की त्यांना असं वाटायचं की मला काहीतरी काम करायचं आहे, मला या देशासाठी काम करायचं आहे, जनतेसाठी काम करायचं आहे. या विचाराने लोक राजकारणात जायचे. मग तिथे एखादं खातं असं निवडायचे की ज्याच्यातनं मला काहीतरी नवीन रिफॉर्म आणता येईल, काहीतरी मी वेगवेगळ्या गोष्टींचा अभ्यास केलेला मला ते आपल्या राज्यामध्ये इम्प्लिमेंट करता येईल, किंवा काही लोक अन्याय करतायत तो अन्याय दूर करता येईल. ह्या विचाराने लोक राजकारणात जायचे. पण आज यांचे बोलणे जर ऐकले तर असं वाटतं की हे राजकारणामध्ये ह्याच्यासाठीच जातात की आपल्याला वरचा पैसा कसा खाता येईल. पगार तर भेटतोच आहे, गाड्या घोड्या, राहणं, आलिशान बंगला, हाताला 4 नोकर, म्हणलं तेव्हा तुमच्यासाठी हजर असणारे डॉक्टर्स, सगळ्या सुविधा आहे ना तुमच्यासाठी. तुम्हाला कशाचा खर्च येत नाही, प्रवासाचा खर्च येत नाही. इतकं सगळं देऊन या शेतकऱ्याला असं वाटेल की बाबा हे सरकार आपलं आहे. शेतकऱ्यांना हे वाटेल की हे खरोखर आपलं काहीतरी भलं करतील. हे असं वाटतच नाही ना ह्यांचे हे बोलणे, ओसाडगावची पाटील की असं बोलल्याच्या नंतर काय. हां, पण पुढे ते म्हणाले ना की हां ह्याच्यातूनही काहीतरी चांगलं करता येईल. पण हे तर तुम्ही कव्हर करायचा प्रयत्न केला, निस्तरायचा प्रयत्न केला की लोकांना हे कळू नये की मी आधी काय बोललो. पण आधी तुम्ही जे बोलले ते बेसिकमध्ये चुकीचं होतं. या राज्यामधली अर्धी जनता, 50%, लक्षात घ्या, 50% जनता शेतीवर अवलंबून आहे आणि त्याचे हे मंत्री एवढ्या अर्ध्या जनतेचं नेतृत्व करायला मिळतं तरी म्हणतात ओसाडगावची पाटीलकी आहे. एखाद्या माणसाने खरोखर काम करून दाखवलं असतं आणि हे सतत काहीतरी बोलतात. मागे म्हणाले होते आम्ही भिकाऱ्याला 1 रुपया देत नाही, 1 रुपयात आम्ही शेतकऱ्यांना पीक विमा दिला. अरे शेतकऱ्यांना म्हणजे भिकाऱ्यापेक्षाही कमी समजलं ह्या माणसाने, तरी या माणसाला कृषी मंत्री ठेवलेलं आहे. मी तर म्हणते भारतातल्याच नाही, फक्त महाराष्ट्रातल्या नाही, सगळ्या शेतकऱ्यांनी असा शेतकरी आम्हाला नको. या शेतकऱ्या या कृषी मंत्री, असा कृषी मंत्री आम्हाला नको. या कृषी मंत्र्याला लवकर खाली उतरवा आणि कोणातरी दुसऱ्याला बसवा. एखाद्या ओसाड शेताचा मालक जरी असेल ना शेतकरी, त्याला बसवा, त्याला कळेल की ओसाड शेतीला काय केलं म्हणजे शेती ही माझी पिकेल आणि काय मी केलं पाहिजे, आणि तो पूर्ण महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांना न्याय देऊ शकेल. कारण ज्याला झळ आहे ना त्या गोष्टीची, तोच चांगलं काम करू शकेल. पण इथे झळ असलेलं सोडा, फुकट पगार खाता आणि तुम्हाला बोलता सुद्धा येत नाही चांगलं. काम काय करत असाल तुम्ही?
मी तर म्हणते हे काम करतच नसणार आहेत, हे नुसते भाषणं द्यायला जात असणार आहे. कामं प्रशासन जे काय करताय, योजना येत आहेत त्या ऑलरेडी येतच होत्या. भारतात काही योजना आज नाही येत आहेत, खूप आधीपासून योजना आहे. बऱ्याच योजनांचे नावं यांनी फक्त बदललेत. बऱ्याच लोकांना पीक विमा भेटलेला नाही आहे, बऱ्याच लोकांचं खूप मोठं नुकसान झालेलं आहे. पण हे म्हणतात ढेकळाचे पंचनामे, म्हणजे ह्यांना म्हणायचं होतं की ते मध्ये जेव्हा आत्ता पाऊस आला आणि पिकांचं नुकसान झालं, शेतकऱ्यांनी काय केलं तरी जेवढं काय निघेल तेवढं आपल्या घरी घेऊन गेले. आता पीक विमा काढायसाठी पंचनामे करायचे, बघायचं असतं ना कितपत नुकसान झालेलं आहे. शेतकऱ्यांनी ते नेलं होतं जे बरं आहे ते. आता म्हणतात ढेकळाचे पंचनामे करायचे का? ढेकळाचे नसेल करतायत तर काहीतरी सिस्टीम बनवा ना. 3.5 लाख रुपये महिन्याला कशासाठी घेता? डोकं लावा ना मग. जगामध्ये काहीतरी असेल ना त्याचे मॉडेल, आयडियल, की पंचनामे कसे घ्यायचे. काय तुमचं इच्छा होती की जे काही उरले सुरले चांगले कांदे होते, चांगले बटाटे होते, ते पण लोकांनी सडायसाठी तिथे ठेवायचे होते शेतकऱ्यांनी. काय म्हणजे या राज्यातल्या आमदारांनी आणि ह्या मंत्र्यांनी खरोखर असं काम करा की जेणेकरून लोक नाव घेतील, शेतकरी नाव घेईल. आणि म्हणून खरंच आहे ते लोकांनी म्हणजे शरद पवारांची तर लोकांना आता खूपच आठवण येत आहे. शिवाय ते सत्तेमध्ये नाही की त्यांना सल्ला देतील, नाहीतर ते मागे अजित पवारांनी एक स्टेटमेंट दिलं, शरद पवारांनी सल्ला दिला, अजित पवारांनी प्रायश्चित्त घेतलं होतं, ते धरणात मुतुका म्हणले होते तेव्हा एक दिवस प्रायश्चित्त घेतलं होतं त्यांनी वसंतराव नाईकांच्या पुतळ्याजवळ. असे लोक नाही आज सांगणारे. निदान ह्या मंत्र्याला अक्कल नाही तर बाकीच्यांनी तरी सांगावं ना की अरे बाबा असं नको बोलू, हे चुकीचं आहे, किंवा बाकीच्यांनी ठामपणे सांगावं. तर ते बावनकुळे काय म्हणतात, जनतेला वाईट वाटेल असं बोलू नये, समाजमन दुखवेल असं बोलू नये. समाजमन दुखवेल? अरे बाबा बावनकुळे साहेब, हे सांगा की हा विचार चुकीचा आहे, आपण इथे काम करायसाठी आलोय, पाटीलकी गाजवायसाठी नाही आलेला आहात. हे भयंकर संतापजनक वक्तव्य आज या कृषी मंत्र्यांनी केलेलं आहे. आणि हे मागच्या कितीतरी वर्षांपासून, कितीतरी महिन्यापासून जे काय त्यांचं बाहेर येते ना, ते अत्यंत वाईट आहे. असा मंत्री आम्हाला नकोय. माझे वडील शेती करतात, माझा सख्खा भाऊ शेती करतो, माझी सगळी भावकी शेती करते आणि मला खरोखर आम्हाला असा कृषी मंत्री नको आहे, हे मला ठामपणे म्हणायचं आहे. तुम्हाला या सगळ्याबद्दल काय वाटतं मला कमेंट करून नक्की सांगा. आणि तुम्ही जिथे जिथे बोलू शकाल तिथे तिथे प्रत्येकाला हे सांगा की हे असे लोक सत्तेत आपल्याला नको आहेत. थांबते, धन्यवाद.